उत्सव त्योहार हे असले पाहिजे. म्हणून परिवार प्रबोधनावर लक्ष द्या. आणि 3, हिंदूंसाठी संघर्ष करा. संघर्ष जर करू शकत नसाल साथ देऊन खांद्याला खांदा लावून तर मागून द्या, दिलं पाहिजे का नाही? पण तुम्ही संघर्ष करू शकत नाही, खांद्याला खांदा लावून साथ देऊ शकत नाही, तर कमीत कमी लढणाराचा विरोध करू नका, ही अपील मी करतो. पुढची मागणी तुम्ही आम्ही करायची, प्रत्येक गोष्टीत राजकारण नको. मुसलमान कोणत्या पार्टीमध्ये असला तर मुसलमान असतो का नाही? सगळ्याच पार्टीत पाठवतो. मोठा भाऊ एक इकडं, एक भाऊ इकडं, एक तिकडं, आणि कोणती पार्टी येऊ द्या त्याच्यात तो असतो. पण हिंदूंना हिंदूचं काम कसं करून घ्यायचं माहीत नाही. अजूनही लोकसभेमध्ये एवढा दणका दिल्यावरही अनेक भाजपा शिवसेनावाल्यांना वाटतं की मुसलमान त्यांना मतदान करतील. तुम्ही हसायला सुद्धा घाबरू राहिले, माझ्या लक्षात आलं? हा, ज्यावेळी जनता खरं बोलायला घाबरते ना त्यावेळी त्या राज्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे पाप सुरेश चव्हाणके करणार नाही. कोणाला वाईट वाटत, चांगलं वाटो, जे वाटायचं ते वाटो, पण खरं बोललं पाहिजे. आपण तर हितचिंतक घेऊ, आपण काय विरोधी आहे का?